नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सर्व अशी मिक्स चटणी करून दाखवणार आहे. त्याकरता मी इथे एक काय साहित्य घेतलं ते पाहूया. इथे मी अर्धी वाटी जवस घेतलेले आहे, अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी तीळ आणि एक वाटी कढीपत्ता ताजा घेतलेला आहे. जिरे घेतले आहे एक चमचा, लसूण घेतल्या दोन छ छोट्या कांड्या, मीठ आणि लाल तिखट. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी कढई तापायला ठेवली. कढई तापल्यानंतर आता मी त्यात शेंगदाणे घालून घेते. हे शेंगदाणे आपल्याला छान असे खरपूस मध्यम आचेवर भाजायचे आहे. गॅस मी मीडियम ठेवायचा आणि छान असे मस्त एकसारखे हलवत खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले भाजल्याने चवीला पण छान लागते चटणी. आता इथे शेंगदाणे भाजून झाले, मी इथे काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी खोबरं भाजून घेत आहे. मी हे खोबऱ्याच्या अशा चकत्या करून घेतल्या. आपल्याला गुलाबी रंगावर थोडंसं रंग बदलेपर्यंत हे भाजायचे आहे. आपण किस पण केला तरी चालतो, खोबऱ्याचा किस असा थोडासा भाजून घ्यावा. पण हे जाड चकत्याने दाताखाली असे छान खोबऱ्याची चव येते. हे पहा, इथे छान असं भाजून झालेलं आहे खोबरं. आता हे पण आपण काढून घेऊया. त्या एकाच भांड्यामध्ये मी हे सर्व साहित्य काढून घेणार आहे. आता यातच आपण जवस टाकूया. गॅस हा मिडियमच ठेवलेला आहे. जवस ही बारीक असल्यामुळे पटकन भाजल्या जातात, म्हणून आपल्याला एकसारखे हलवत खरपूस होईपर्यंत, तडतड वाजेपर्यंत आपण हे छान असे भाजून घेणार आहोत. हे पाहू शकता आपण इथे छान असं खमंग असं भाजून घेतले जवस पण. आता हे काढून घेऊ आपण. आता आपण तीळ भाजायला घेऊया. तीळ पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजायचे आहे. तीळसुद्धा आपल्याला छान रंग बदलेपर्यंत एकसारखं हलवत असं भाजून घ्यायचं. तीळ काढून घेतले. आता त्या कढी कढईमध्ये आपण कढीपत्ता टाकूया आणि एक चमचा तेल घालूया. हे तेलात चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेऊ. कढीपत्ता हा छान असा पौष्टिक आहे, केसांच्या वाढीसाठी वगैरे चांगला उपयुक्त असा आहे. कढीपत्ता आपला हा थोडा भाजत आला, त्यातच आपण जिरे घालून भाजून घेऊया. जिरे पण भाजल्यानंतर छान चव येते चटणीला. आता आपण गॅस बंद करून हे त्याच कढईमध्ये कुरकुरीत होईपर्यंत थोडा वेळ ठेवूया.
इथे आपला कढीपत्ता पण छान असा परतून झाला. आता काढून घेऊया सर्व जिन्नस. इथे मी एकाच भांड्यात सगळं काढून घेतलेले आहे वस्तू, पाहू शकता. या थंड झाल्यानंतर आपण मिक्सरला लावूया. त्यात आता लसूण घातलेला आहे सोलून घेतलेला, लाल तिखट इथे मी दीड चमचा लाल तिखट घेतलं. आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. या वस्तू आपण सर्व एकजीव करून घेऊया. चमच्याने हलवून सगळं एकत्र करून घ्यायचं. इथे सर्व एकत्र करून झालं. मी छोटं इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण थोडं थोडं करून दोन तीन वेळेला हे छान असं बारीक वाटून घेऊया. इथे मी मिक्सरमध्ये टाकून घेते. आपल्याला हे छान बारीक असं वाटायचं आहे. बारीक वाटल्याने सगळ्यांचं चव अशी छान येते वस्तूंची आणि एकजीव झाल्यानंतर चवीला ही चटणी चांगली लागते. हे पहा, मी इथे छान असं बारीक दळून घेतलेली आहे ही चटणी. आता मी ही काढून घेते भांड्यामध्ये. असं थोडं थोडं करून मी हे वाटून घेतलेलं आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेते मोठ्या भांड्यात. आता हे काढून झाल्यानंतर पुन्हा आपण चमच्याने सर्व एकत्र करून घेऊ. म्हणजे कुठे लसूण कुठे लाल तिखट असं नको व्हायला, म्हणून मी एकजीव करून घेते. ही चटणी आपल्याला थोडीच करायची आणि लवकरात लवकर संपवायची. जास्त वेळ करून खूप दिवस खाल्ल्याने त्याची चव बदलते. अशी ही करून पहा, खमंग पौष्टिक अशी छान आहे, सर्व गुण संपन्न आहे ही चटणी. आपण रोजच्या जेवणात सुद्धा वापरू शकता. याचे खूप गुण गुणधर्म आहेत याच्यामध्ये. तीळ, जवस, खोबरं, शेंगदाणे हे सर्व अगदी पौष्टिक वस्तू आहेत. आपण नक्की करून पहा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये.